3 सप्टेंबर 1942च्या क्रांती मोर्चा वर्धापन दिन तासगावमध्ये संपन्न. तासगाव, 3/9/2025 स्वातंत्र्य सैनिक वारसदार समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात तासगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुधाकर लेंडवे, मंडल कृषी अधिकारी जाधव मॅडम, ग्रामविकास अधिकारी तलाठी आढारी सो यांच्या हस्ते स्मृतिस्तंभाला हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक वासुदेव गुरव यांनी केले. मुख्य मनोगत प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांनी मांडले. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील तासगाव मोर्चाचे ऐतिहासिक महत्त्व सांगितले. उपस्थितीत विद्यानिकेतन प्रशालेच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आपला तासगावचा इतिहास माहिती व्हावा हा उद्देश ठेवून पुढील वर्षी होणाऱ्या 3/9/2026 रोजीचा वर्धापन दिन आणखीनच उत्साहात साजरा करण्यात यावे असे आवाहन त्यांनी केले. त्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतिस्तंभाची दुरावस्था आणि त्याविषयी प्रबोधन यासाठी एक कमिटी स्थापन करण्यात यावी अशी विनंती त्यांनी केली. या समितीचे काम विस्मरणात गेलेल्या तासगावच्या ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. यावेळी स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदार यांच्या वतीने अनिल माने, अशोक पोरे, जयसिंगराव सावंत, महावीर कोथळे उपस्थित होते. तासगाव शहरातील भीमराव भंडारे, RN Mali, Ayub Maner, Bhaskar Sadakale, Pandurang Jadhav, Nutan Parit, Vidyaniketan प्रशालेचे शहाजी खरमाटे आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासोबत उपस्थित होते. अमर खोत यांनी उपस्थित प्रशासकीय अधिकारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे आभार मानले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.